पुण्याच्या लोणीकंदमधून पोलिसांनी एका महिलेच्या धक्कादायक खुनाची घटना उघडकीस आणली आहे. सुनंदा लक्ष्मण चव्हाण, वय 27, राहणार पाचाने, तालुका मावळ असे मृत महिलेचे नाव आहे. जगामध्ये काही लोक खूपच निर्दयी असतात, ज्यांना नातेच कळत नाहीत. शिरगाव पारंदवाडी येथे 16 जानेवारी रोजी गणेश चव्हाण आणि लक्ष्मण चव्हाण या दोन सख्या भावांनी मिळून सुनंदा, जी लक्ष्मणची पत्नी होती, सुनंदाच्या डोक्यात दगड घालून तिच्या डोक्याच्या चिंधड्या केल्या. दोघेजण एवढ्यावरच थांबले नाही, तर पुरावा नष्ट करण्यासाठी थंड डोक्याने तिचा मृतदेह जवळच असणाऱ्या चांदवड गावच्या डोंगरात नेऊन पुरला. हे प्लॅनिंग होतं सराईत गुन्हेगार असणाऱ्या गणेश चव्हाण या धाकट्या भावाचं. आता पुरावा नष्ट झाला, कोणी पाहिलं नाही या आनंदात दोघेही घरी आले. गणेशने त्याच्या बायकोला मटण बनवायला सांगितलं. दोघाही भावांनी मिळून एक खंबा पोटात जिरवला आणि मटण खाऊन निवांत झोपी गेले आणि सकाळी गायब झाले. वास्तविक गणेश चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मोठे 5 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील झाली आहे. मात्र तो मागील 1 वर्षापासून फरार आहे. पोलीस त्याच्या मागावर होते, पण तो सापडतच नव्हता. यातच त्याने भावजाई सुनंदाचा खून केला. त्याचं कारण पाहिलं तर 3 वर्षापूर्वी एक चोरीच्या मॅटरमध्ये सुनंदाने दिराला म्हणजेच गणेश चव्हाण याला पोलिसांना पकडण्यास मदत केली होती. त्यामुळे तो अनेक दिवस जेलमध्ये राहिला. हाच राग डोक्यात ठेवून सख्या भावाला हाताशी धरून त्याने सुनंदाच्या डोक्यात दगड घालून डोक्याच्या चिंधड्या केल्या. ती जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडली. 3-4 दिवसांनी सुनंदाचा भाऊ श्याम चव्हाण याने अनेक वेळा मोबाईल लावले, पण तिचा मोबाईल लागत नसल्याने तो पाहण्यास घरी आला. त्याची बहीण सुनंदा ही बेपत्ता असल्याचे त्याला समजले. त्याने थेट पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी लक्ष्मण आणि त्याच्या बायकोला ताब्यात घेतले असता लक्ष्मण आणि त्याच्या बायकोने सुनंदाच्या खुनाची कबुली दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गणेश चव्हाण याच्यावर सापळा रचला असता तो लोणीकंद येथे पोलिसांना सापडला.